पृथ्वीवर मानवजातीची उत्पत्ती व त्यांचा इतिहास खूप मोलाचा आहे। मानवा मानवामध्ये उच्च नीचता स्थापित करणारा इतिहास तुम्हाला माहीत असेल, पण हा जो इतिहास म्हणजे चातुर्वर्ण, म्हणजेच ब्राह्मणांनी दिलेला काळ्या पाण्याची सजा। त्यांनी समाजाला चार भागामध्ये विभागलं होतं। ते भाग म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र। ब्राह्मणाचं काम एकच होतं, फक्त शिक्षण द्यायचं आणि पूजापाठ करावी। आणि क्षत्रियाचं काम एकच होतं, युद्ध करावीत आणि ब्राह्मणाचं रक्षण करावं। आणि वैश्याचं काम फक्त एकच होतं, व्यापार करावं। आणि शूद्र हा जो वर्ण असा होता, तिन्ही वर्णाची त्याने कामे करावी। हा जो शूद्र हा वर्ण होता हा शिक्षणापासून वंचित होता, तो संपत्ती ठेवू शकत नव्हता, तो व्यापार करू शकत नव्हता। वर्णव्यवस्थेच्या पोशाख ग्रंथामध्ये ब्राह्मणाचा जो मुलगा जो मूर्ख होता तो पूजनीय होता आणि शूद्राचा जो मुलगा हुशार होता तो दंडनीय होता। या सवर्ण व्यवस्थेने भारतामधल्या मनुष्याची जनावरांपेक्षा गंभीर हालत केली होती। शूद्र हा नवीन कपडे घालू शकत नव्हता, समाजामध्ये राहू शकत नव्हता, समाजामधल्या विहिरीचे पाणी पिऊ शकत नव्हता, त्याचे गावाच्या बाहेर घरे असायची। हा समाज पशुसारखा जगत होता। त्यांच्या शरीरावर कपडे नसायची, त्यांच्या कमरेला झाडू बांधलेला असायचा, गळ्यामध्ये मळके असायची। खूप वर्षानुवर्षे गेली। काही कालावधीनंतर इसवी सनापूर्वी तथागत बुद्ध धर्तीवर अवतरले। त्यांनी समाज जागृतीची संकल्पना मांडली। त्यांनी चातुर्वर्णावर मात केली। त्यांनी जे वर्ण समाजावर लागलेले जे मतभेद होते, जे ब्राह्मणांनी टाकलेले जाळे होती ती काढली। त्यांनी लोकांपर्यंत आपला धम्माचा प्रसार केला, लोकांना एकजूट करून आपल्या संघामध्ये सामील केलं। पण परंतु कुठे कुठेतरी वर्णव्यवस्था कायमच होती। मग काही कालावधीनंतर चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये बाबासाहेब आंबेडकर धर्तीवर अवतरले। या महापुरुषाने वर्णव्यवस्थेचे संपूर्ण जाळे तोडले आणि रूढी परंपरांना मातीत गाडून दाखविले। त्यांच्याच आठवणीत हा छोटासा लघुपट सादर करीत आहे।
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ॐ सहना भवतु सहना भवस्तु सहना। ॐ।
ए शूद्रा, अरे शू, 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 शू. अरे मुक्या जनावराचं अन्न सुद्धा तुम्हाला पुरत नाही शूद्रांनो. हे कुत्र्यासाठी ठेवलेलं अन्न होतं, ते पण ते सुद्धा ते सुद्धा ते सुद्धा तुम्ही खाल्लं खा खाल्लं. अरे तुम्ही तर त्या कुत्र्यापेक्षा बेकार झालात. त्या कुत्र्याच्या.
हे काय करत आहात? या लोकांना का मारत आहात?
आंबेडकर, तू काय बोलतोस ना ते मला कळत नाही, पण एक कळते, तू शूद्र होता, शूद्र आहे आणि शूद्रच राहणार. समजलं? म्हणून या ज्ञानाच्या गोष्टी आम्हाला पाजायच्या नाही.
हो, आहे मी शूद्र, मला लाज वाटत नाही. पण तुम्ही तर सवर्ण आहात ना, तुम्हाला लाज का वाटत नाही?
आंबेडकर!
हे महाराज, तू आमच्या बाबासाहेबाला हात तर लावून बघ, नाही तुझा हात तोडून दुसऱ्या हातात देईल तर लक्षात ठेव.
अरे अरे शूद्र तर शूद्र, किती हा माज, किती माज तुला आणि तुझ्या बाबासाहेबाला पाहून घेईल, पाहून घेईल, पागोल घेईल. हे तुम्हाला महागात पडेल, लय महागात पडेल, लयच महागात पडेल. शंभो, शंभो.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
हे भीमराया, उठा, जागे व्हा.
हे मुनिवर, आपण कोण?
भीमराया, मी कुठला देवदूत नाही, मी कुठला देव माणूस नाही, मी मार्गदाता आहे.
हे मार्गदाता, माझा समाज खूप दुखी आहे. तो चातुर्ण्य व्यवस्थेमध्ये अडकलेला आहे आणि माझा समाज बांधव पशुसारखे जीवन जगत आहे.
बाबासाहेब, अत्तदीप भव. तुमच्या अंतःकरणातला जो दीप आहे तो तुम्हाला स्वतःला प्रकाशमय करावा लागेल, तेव्हाच आपण इतरांना प्रकाशमय करू शकाल. आपण जे कार्य करीत आहात ते सगळ्यांच्या हितासाठी आहे, त्यामध्ये तुमचा विजय नक्की होणार. बाबासाहेब, तुमचा विजय नक्की होणार. तुमचं मंगल हो.
तुम्ही एवढ्या रात्री कशाला आलात?
आपल्या समाजावर हत्या करत आहे, आपल्या समाजावर काही करा बाबासाहेब.
हो, मला समजते, काहीतरी करणार मी.
ए शूद्रा, अरे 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 ते पाणी अपवित्र केलं तू आमचं। नालायका नालायका, हा पाणी सुद्धा सोडलं नाही। अरे आता आमचं पाणी कुठलं पिणार? पाणी का तुझ्या बापाचं आहे रे? त्यानंतर पुन्हा जर इथे दिसला याद राख, आज पाणी अवित्र अपवित्र केलं। शिव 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 शंभो शंभो, समजलास का?
महाराज महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज महाराज मारू नका महाराज मारू नका महाराज महाराज.
मारू नका मारू नका, पाणी अपवित्र केलं, मारू नका। अरे मारू नका म्हणतोस। शिव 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 शिव. आता पुन्हा मला आंघोळ करावं लागणार। मारू नका मारू नका, पाणी पिता आणि मारू नका। हा अरे आता पुन्हा मला आंघोळ करावी लागणार। शिव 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 शिव. अरे शंभो शंभो शंभो.
धर्म्या धर्म्या उठ रे धर्म्या धर्म्या उठणं धर्म्या उठ रे उठणं रे उठणं धर्म्या उठणं. काय केलं तुनं? उठणं धर्म्या. धर सवर्ण तुम्ही माझ्या पोराचा जीव घेतला. तुमचं पाणी पाणी नाही, तुमचं पाणी मूत आहे माया. तुमचं पाणी माया मूत आहे, तुमचं पाणी अछूत आहे, तुमचं पाणी माझं मूत आहे.
ए थांब, ए थांब.
महाराज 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 मला माझ्या मुलाला पुरवू द्या, तो मेलाय महाराज.
अरे शूद्रा, आमचं मंदिर पाठवलं, पाणी पाठवलं, आता का मशानभूमी पाठवायला आला का?
नाही महाराज, मला हा पुरवू द्या याला महाराज.
याला जर इथं पुरवलं ना तर ही पूर्ण मशानभूमी अशुद्ध होऊन जाईल. निघ, निघ यातून बाहेर निघ, बाहेर निघ. आणि पुन्हा जर पुन्हा जर कोणीही इकडे मशानभूमीकडे दिसलं तर लक्षात ठेवा.
महाराज महाराज मी पाया लागतो महाराज, मला माझ्या मुलाला पुरवू द्या महाराज.
अरे अरे ही मशानभूमी आमच्या सारख्या स्वरांसाठी आहे, तुमच्या सारख्या शूद्रासाठी नाही. गपगुमान चालता होत ना. आणि पुन्हा कदाचित इकडे वळून जरी बघितलं ना तर लक्षात ठेव. शंभो शंभो, काय हा अनर्थ पाहायला मिळताय, काय मिळतोय. चल नाही घेत ना. शिव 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 शिव, ऐकायला येत नाही का? चल निघ, चालता हो.
महाराज मी विनंती करतो महाराज, माझ्या मुलाला मला पुरवू द्या महाराज, माझ्या मुलाला पुरवू द्या महाराज, मी विनंती करतो महाराज तुम्हाला. महाराज
अरे विनवण्या काय करतोय, विनवण्या काय करतोय? अरे तुमच्या शूद्रांसाठी जिवंतपणीही आमच्या जवळ जागा नाही आणि मेलेल्यानंतरही नाही, समजलं का?
महाराज पुरवू द्या महाराज.
याला उचल, या शूद्राला उचल आणि चालता हो इथं. आणि पुन्हा इकडे ढुंकून सुद्धा बघू नको, नाहीतर याचे परिणाम तुला आणि सगळ्या शूद्रांना भोगावे लागेल. शंभो शंभो.
चहा घ्या हो चहा, गरम गरम चहा. अरे रे ओ दादा, पाणी नका पिऊ, शूद्र आणा तुम्ही, नका पिऊ.
पिऊ द्या हो पाणी, पिऊ द्या, मी पण मनुष्य आहे.
हे धंदा पण पाळान का तुम्ही आमचा? इथं इन नाही ना कोणी.
पिऊ द्या, पिऊ द्या हो पाणी.
हे भीमराया, उठा, जागे व्हा.
प्रणाम मुनिवर.
काय विचार करत आहात तुम्ही?
हे तथागता, माझा समाज खूप दुःखी आहे. या वर्णव्यवस्थेमध्ये त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचार होत आहे. या गुलामीच्या बेड्यातून मला त्यांना मुक्त करायचे आहे. त्यांना माणूस बनून माणसाचे अधिकार द्यायचे आहे.
या सनातन धर्मामध्ये तुम्हा गोरगरीब बांधवांना मनुष्यासारखे जगू देणार नाही.
हे महाकारुणिक, आपले म्हणणे कळले मला, म्हणून मी एक निश्चय केला आहे. मी धर्मांतर करणार.
तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो अगदी बरोबर आहे, हे माझे पण मत आहे.
हे तथागता, मला मार्ग दाखवा, मार्ग दाखवा.
भीमराया, तुम्ही रडू नका. तुम्ही खूप रडले आणि खूप थकले. आता आपल्याला जगाला धम्म शिकवायचा. भीमराया, तुम्ही मला शरण या. माझा धर्म नाही, धम्म आहे. माझ्या धम्मामध्ये कोणीच गुलाम नाही आणि कोणीच कोणाचा गुरु नाही. सर्व समान आहेत. तुमचं मंगल हो.
बाबा काहीतरी करा.
मला दिसत आहे, सगळं समजत आहे. आता आपल्याला माणसासारखं जगायचं आहे, पशुसारखं जगायचं नाही. आता सोडा हे.
बाबासाहेब, आमच्यासाठी काहीतरी करा बाबासाहेब. या सवर्ण लोकांनी आम्हाला पशुसारखं मारलं, अन्न जगू दिलं नाही आम्हाला.
आता आपण कुठपर्यंत अन्याय सहन करायचा, कुठपर्यंत? आता आपल्याला पशुसारखं नाही, माणसासारखं जगायचं आहे. आता आपल्याला माणसासारखं जगायचं आहे.
हो बाबा, तुम्हीच आमच्या जीवनाचे मार्गदाता आहे. तुम्ही म्हणाल आम्ही ते करतो. आम्हाला या संकटातून मुक्त करा बाबा, आम्हाला या संकटातून मुक्त करा बाबा.
माझ्या पाया नका लागू, मी कोणता देव नाही.
तुम्ही आमच्यासाठी देव नसले तरीही आमच्यासाठी तुम्ही देवच आहे बाबा.
नाही, मी देव नाही. आपण अशिक्षित आहोत. आता आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. आपल्याला एकजूट व्हायचं आहे आणि आपण एकजूट झाल्यानंतर आपल्याला संघर्ष करायचा आहे.
हो बाबा.
आपण ज्या जातीमध्ये जन्माला आलो त्या जातीमध्ये मरणार नाही. चला, मी जातो.
बाबासाहेब आंबेडकर की जय.
दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
मी भीमराव रामजी आंबेडकर बोलतोय. मी तुम्हा लोकांना सांगू इच्छितो की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते प्रत्येकांनी प्यायलाच पाहिजे. माझं नाव काही सवर्णांनी तुच्छ लोकांमध्ये सामील केलेलं आहे, पण मी तुम्हा लोकांना सांगू इच्छितो की माझं नाव फक्त आणि फक्त आंबेडकरच आहे.
भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. भीमराया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.